अरे पेढा घ्या. अरे दादा पेढा घ्या.
पेढा?
हो, अहो मुलांनी नाव काढलं आमच्या.
काय, कुठल्या परीक्षेत पास झाला?
आयुष्याच्या परीक्षेत पास झालाय तो. <laughs> म्हणजे राज्यस्तरीय धनुर्विद्या स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक मिळवलंय त्यांनी. हा, आता पोराचं आयुष्य सेट होणार.
वा वा वा. आपल्या प्रभागातल्या मुलांनी आपल्या प्रभागाचं नाव नुसतं राज्याच्याच नाही तर देशाच्या नकाशावरही उंचावलंय.
हम्म.
आणि टेनिस म्हणू नका, ॲथलेटिक्स म्हणू नका, आणि आता तुमच्या मुलानं तर आर्चरीत नाव काढलं.
<laughs> धन्यवाद.
अभिनंदन तुमचं.
पण अभिनंदन जरी आमचं असलं तरी श्रेय मात्र एका खास व्यक्तीचं आहे बरं का.
म्हणजे?
ते म्हणजे आपले स्वप्नील दादा दुधाणे यांचं. अहो त्यांनी आपल्या प्रभागामध्ये इतक्या नवीन नवीन गोष्टी आणल्या की नवीन पिढीसाठी एक संधीच उपलब्ध झाली, दारच उघडली संधींची.
खरंय, नगरसेवक कल्पक असावा तर स्वप्नील भाऊ दुधाणेंसारखाच.
करेक्ट.
चला आता ह्या खुशीत तोंड गोड करतो.
हो करा करा, मलाही घाई आहे, स्वप्नील दादांना पेढे द्यायला जायचंय.
नक्कीच त्या माणसाचा बाबा आधी तोंड गोड करा.
जातो म्हणजे काय, खा खा पेढा खा.
खेळ हा केवळ मनोरंजन नाही, तर व्यक्तिमत्व घडवणारा, शिस्त आणि चिकाटी शिकवणारा मार्ग आहे. स्वप्नील दादा फक्त क्रीडा क्षेत्रच नाही, सिंथेटिक टेनिस कोर्ट, दोन एकरांवरील भव्य क्रीडांगण, योगा हॉल, धनुर्विद्या क्रीडा संकुल ह्या माध्यमातून येणारी पिढीच घडवत आहेत. स्वप्नील दादांना निवडून द्यायचं ते पुढच्या पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी.